सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चौथ्या आणि अखेरच्या श्रावणी सोमवारनिमित्त आज राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये भक्तीचा उत्साह उसळलाय. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये मात्र ही भक्ती लाटेसारखी ओसंडून वाहताना दिसते. पहाटेपासूनच देशभरातून आलेल्या हजारो भाविकांनी त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसर आज भाविकांच्या जयघोषानं दुमदुमलेला आहे. हर हर महादेव आणि बम बम बोलेच्या गजरात भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघालाय. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भक्तांची दीर्घ रांग लागली आहे. दर्शनासाठी जवळपास 2 किलोमीटरपर्यंत लांबलेल्या रांगेमध्ये उभं राहून भाविकांना तब्बल 3 ते 4 तास प्रतीक्षा करावी लागते आहे. हा श्रावणाचा शेवटचा सोमवार शिवभक्तांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक श्रद्धा भक्तीनं त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले आहेत. स्थानिकांच्याही भावना या श्रावणी सोमवारी घट्ट जोडलेल्या आहेत. शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या परंपरा, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा आणि लाखोंच्या संख्येने होणारी भाविकांची गर्दी यामुळे त्र्यंबकेश्वर नगरीला विशेष असं महत्त्व लाभलेलं आहे, असं एका स्थानिक भाविक महिलेचं म्हणणं आहे.
आम्ही मंदिराच्या अगदी मागे राहतो. आमचा इथे 500-600 वर्षापासून शिंगणेवाडा आहे. माझं माहेर पण त्र्यंबकेश्वरचं आहे. आम्ही लहानपणापासून श्रावणी सोमवारचं आमच्या गावात खूप महत्त्व आहे. आम्ही श्रावणी सोमवारी, दर श्रावणी सोमवारी आम्ही इथे जी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा आहे त्या प्रदक्षिणेला पण जातो. ह्या वर्षी आम्ही पंढरपूरच्या वारीला गेलो होतो पायी पायी आणि आम्ही आता प्रदक्षिणेला पण जाऊन आलो. आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी इथे प्रचंड प्रमाणात गर्दी असते. साधारण 10-15 लाख भाविक ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करतात आणि इथे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही ज्योतिर्लिंग साक्षात रूपाने आहे. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक प्रमुख आद्यस्थान आहे. त्याच्यामुळे इथल्या श्रावणाचं अपरंपार महत्त्व आहे आणि ते तसंच सगळ्यांनी अबाधित टिकून राहावं ही हिंदू धर्माची एक प्रार्थना आहे. जय हिंद.
श्रावणातील प्रत्येक सोमवार शिवभक्तांसाठी खास असतोच, पण आजच्या अखेरच्या सोमवारला त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये उसळलेला हा भक्तीचा माहोल खरंच पाहण्यासारखा ठरलाय. दर्शनासाठी दीर्घ प्रतीक्षा असली तरी महादेवाचं दर्शन झाल्यानंतर हा भाविकांचा उत्साह अधिकच वाढताना दिसतोय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.